नागपुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. मांजरानं चावा घेतल्यानं चिमुकल्याचा मृत्यू झालाय. श्रेयांशू कृष्णा पेंदाम, वय वर्ष अकरा असं या मुलाचं नाव आहे. त्याच्यावर शनिवारी सायंकाळी मांजरानं हल्ला केला होता. त्यानंतर काही तासातच मृत्यू झाला. या प्रकरणी हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनं श्रेयांशूच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की ही घटना हिंगणा तालुक्यातील उखळी गावात घडली आहे. उकळी गावातील रहिवासी असलेल्या श्रेयांशू कृष्णा पेंदाम या अकरा वर्षाच्या चिमुकल्यावर मांजरानं हल्ला केला. या घटनेत त्याचा मृत्यू झालाय. श्रेयांशू खेळत असताना त्याला शनिवारी सायंकाळच्या सुमारास मांजरानं चावा घेतला. त्यानंतर काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. श्रेयांशू याच्यावर मांजरानं हल्ला केला, त्यानंतर त्याचा अवघ्या काही तासातच मृत्यू झाला. मांजराच्या चाव्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार आहे.